तिसऱ्याचं नाव ठेवलंय लक्ष्मणम लक्षणान्वितम. म्हणजे लक्ष्मण नाव का ठेवलं? लक्ष्मण म्हणजे काय हो? लक्ष्मीवान तो लक्ष्मण. काही संबंध आहे का लक्ष्मीचा आणि लक्ष्मणाचा? लक्ष्मी म्हणजे संपत्ती. हे कायम आयुष्यभर रामांचे सेवक राहिले. तुलसीदास म्हणाले, आपण लक्ष्मी कुठे पाहतो हो? आपण लक्ष्मीचं स्वरूप, लक्ष्मी कुठे असते? भगवान महाविष्णूंचा जो श्लोक आहे ध्यानाचा, जो आपण विष्णू सहस्रनामाच्या आधी म्हणतो, म्हणायचा असतो, ध्यान केल्याशिवाय स्तोत्र म्हणू नये, कुठलंही ध्यान करावं आधी. शांताकारम, डोळ्यासमोर काय पिक्चर येतं? क्षीरसागर आहे, त्याच्यावरती शेष डोलतोय हजार फण्यांचा, आणि त्याच्यावरती भगवान महाविष्णू शंखचक्र गदा पद्म घेऊन आडवे असे पहुडलेले आहेत, होय की नाही? डोळ्यासमोर एकच चित्र येतं, लाखो वर्ष झाली तरी सुद्धा त्यानं आपला डीपी बदललेला नाही. ज्यांना कामं नसतात ना ते आपले डीपी बदलतात, सकाळी वेगळी साडी. विनोद सोडून द्या, बोलण्याचा भाव असा, त्या चित्रामध्ये ध्यानामध्ये लक्ष्मीचं स्थान कुठलं आहे? सेवा. आपण श्रीमंतीला लक्ष्मी म्हणतो, पण प्रत्यक्षात त्या श्रीमंतीची जी राणी आहे लक्ष्मी, ती भगवंताची चरणसेवा करती आहे. आता लक्ष्मणाच्या जीवनात सेवा सोडून काही आहे का बघा? सेवा सोडून एक शब्द आहे का बघा? म्हणून शब्द वापरला इथे, त्याच्याजवळ कैंकर्य लक्ष्मी आहे. लक्ष्मीचे सुद्धा प्रकार आहेत. कैंकर्य म्हणजे मी काय करू, सतत हात जोडून उभा. एक दिवस असा नाहीये की लक्ष्मण रामांना सोडून राहिला. वाल्मिकींनी वर्णन केलंय, विजय पताका श्रीरामांची झळकते मंदिरी, आहे ना, प्रभू आले मंदिरी, विजय पताका श्रीरामांची अंबरी. हा, म्हणजे आपल्यालाही थोडं काम पाहिजे काही. आता विजय पताका, पताका फडफडत असते आणि काय छान हो पताका, काय मस्त पताका, पण ती कोणामुळे फडकते? ती जी काठी आहे ना, दंड. आता रामांच्या विजय पताकेचा दंड कोण आहे? वाल्मिकींनी वर्णन केलंय, तो लक्ष्मण आहे. सगळं जीवन फक्त रामांना अर्पण, बाकी काही त्या जीवनात दुसरं काहीच नाही हो. उर्मिलेला भेटायला जात नाही, येतो मी, काही लागलं तर मला व्हॉट्सॲप कर, मी किराणा माल पाठवून देईन.
भेटायला पण जात नाही. राम म्हणाले अरे भेटून ये, तिला निरोप दिलाय म्हणाले मी. काय असेल लक्ष्मण? म्हणून सेवा कशी करावी, नाही पटलं ना तरी सुद्धा तो रामांना विरोध करतो. किती वेळा सांगतो दादा हे तुम्ही चुकीचं बोलताय, पण तरी शेवटी रामांचं वाक्य कधीही तो ओलांडून जात नाही. जीवनात काही ठिकाणं अशी असावीत की पटलं नाही तरी ऐकावं. पटल्यावर ऐकण्यात आपला अहंकार अनुस्यूत आहे हो तिथे. आम्हाला नाही पटत तुमचं वागणं, असं लक्ष्मण कधी म्हणत नाही. मला नाही पटत आहे तरी मी ऐकणार, कारण ऐकणं हे माझ्या जीवनाचं सार आहे, ऐकणं हे माझ्या जीवनाचं मर्म आहे. हे लक्ष्मणानं एकदा ठरवलंय. बरं, लक्ष्मण काही कमी पराक्रमी नाहीये बरं का, असं वर्णन केलंय काही कवींनी रामायणात. रामांपेक्षा लक्ष्मण जास्त पराक्रमी होता. कशावरून? रावणाला मारणारे पुष्कळ लोक आहेत तेव्हा. बलीच्या राज्यावर जेव्हा रावणाने स्वारी केली त्यावेळेला वामनाने या रावणाला बांधला. वामन हा दारात होता, वामन अवतार, आणि त्याला 6 महिने तुरुंगात टाकला. सहस्रार्जुनाची खोड काढायला गेला होता तो महिष्मती नगरीत, म्हणजे आजचं माहेश्वर नर्मदा किनारचं, तिथे कटकट करायला गेला. सहस्रार्जुनाने त्याला बांधला, 6 महिने तुरुंगात टाकला. वाली त्या पश्चिम समुद्रावर एकदा संध्या करत होता. संध्या करता करता हे गेला, काय रे माकडा काय चाललंय, आपल्या स्टाईलनी पद्धतीने चिडवायला लागला तो. आता जप हा गायत्री करत होता. पूर्वी वानर सुद्धा संध्या करायचे, आणि संध्या करता करता जप करतोय. जप करताना मध्ये उठायचं नसतं, बोलायचं नसतं. जप करत करत माणसं गावभर फिरतात, हातात माळ घेऊन अशी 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 पायात अडकते ती, असं होतं. परवा तर एक बाई सांगत होत्या, इतका जप दिलाय गुरुजींनी, म्हणाले आता सिरियल सुरू झाली की मी माळ घेऊन बसणार, जप कधी झाला कळतच नाही म्हणे. असा नसतो जप करायचा. जपाचे खूप नियम आहेत बारीक बारीक. माळ खाली जमिनीला लागू नये, माळ कोणाला दिसू नये, बरेच नियम आहेत. माळ बदलू नये, वेळ बदलू नये, आसन बदलू नये, मंत्र बदलू नये, गुरु बदलू नये, बारीक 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 खूप हे आहेत कंडिशन्स. त्या स्टार असतो ना वरती 47 लाखात 2 BHK, पण त्या स्टारमध्ये उरलेले 50 लाख असतात. ते खूप असतं. ते तुम्ही तिकडं आकृष्ट व्हावा एवढ्या करताच आहे. सकलासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीचे नामे. नाम घेता वाया गेला ऐसा देखिला ना ऐकिला, द्यावा एकतरी निवडून तुम्ही पंडित भक्त ज्ञानी तुकोबा. नाम घेताना वाया गेला असा एक तरी दाखवा, पुष्कळ आहेत.
मला का सांगायचं हे, तसं तो नाम घेत होता. आता रावण गेला लांबना, असं कटकट कट करतोय, काय रे माकडा संध्या काय करतोयस, काय कसलं भस्म लावलंय, कसला तू पण. आता तो रावण गेला, काय करणार आहेस, काय करणार आहेस. यानं डावं पाऊल, आसन मोडलं नाही, उजवी मांडी तशीच ठेवली, डावं पाऊल असं ठेवलं आणि एकदम असं त्याला धरला, असा ओढला, असा काखेखाली दाबून धरला आणि उरलेली गायत्रीची माळ पूर्ण केली. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. घरी आणला. एका रामायणकारांनी गमतीने वर्णन केले, 10 तोंडाचं खेळणं म्हणून अंगदाच्या पाळण्यावर बांधला. हे वाल्मिकी नाही वर्णन करत. आता लहान मुलं काय काय करतात असं म्हणजे काही गंमतशीर वर्णन आहेत. त्याला परत 6 महिने तुरुंगात टाकला. शेवटी विश्रवा तिथे गेले आणि वालीला सोडवून आणलाय. म्हणजे 6-6 महिन्याचे रावणाचे 3 कोर्स झालेत. मला मुद्दा हा सांगायचा आहे की रावणाला मारणारे परशुराम होते, सहस्रार्जुन होता, वाली होता, वामन होते, खूप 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 लोक होते. म्हणून रामांचा अवतारापेक्षा सगळ्या देवांनी रावण वधानंतर लक्ष्मणाचं अभिनंदन केलंय. एक जण असा होता की त्याला कुणीच मारू शकत नव्हता, इंद्राला सुद्धा जिंकला म्हणून त्याचं नाव ठेवलं होतं इंद्रजीत. इंग्रजीत नव्हे, इंद्रजीत. इंद्रजीताला मारणं हे अशक्यप्राय काम होतं, म्हणून सगळ्या देवांनी जास्त अभिनंदन कोणाचं केलंय? म्हणजे तो सेवा करतोय म्हणजे त्यात काही बुळेपणा कमीपणा आहे म्हणून सेवा करत नाहीये, नाईलाज झाला म्हणून ते काम करत नाहीये. तो इतका पराक्रमी आहे तरी त्याचं व्रत आहे. म्हणून लक्ष्मणासारखं चरित्र फार अवघड आहे हो. आणि सेवा ही त्याची लक्ष्मी आहे. लक्ष्मणम काय सांगतात आमचे अध्यात्म रामायणकार भगवान वेदव्यास, भरणात भरतो नाम लक्ष्मणम लक्षणान्वितं.